Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like
आप लोग भी चलो साथ में, मजा आएगा. कोई दिक्कत नहीं है.
बिलकुल.
फिल्टर लगा रखा है.
सकाळचे 6 वाजलेत आणि आम्ही सगळे चाललोय आज फिरायला. कुठे चाललोय ते पुढे सांगते.
We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be two hearts running wild.
Lakh कर ले तू इनकार सजना, दिलदार सजना, है ये प्यार सजना. ना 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 अरे सनम मोहब्बत की कसम की कसम ना जुदा होंगे हम. मग जुली.
Stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top,
आणि इथं ना सलमा मॅम सगळ्यांना चहा देत आहे. चहा सगळ्यांनी आणलाय. संध्या मॅमनी पण चहा आणलेला आहे, मी पण आणलेला आहे, सलमा मॅमनी आणलेला आहे आणि जुलीने पण आणलेला आहे. सगळ्यांनी चहा घेतलेला आहे आणि आता चहा घेतात. ये जो है ना, ये सलमा मैम का बेटा है और ये जो है सलमा मैम है, वो सबको चाय दे रही है और चाय इतनी हो गई है की अभी <laughs> तीन तीन चार चार.
हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत. आणि आम्ही चाललेलो आहोत फिरायला. तर तुम्ही बरोबर ओळखला, आम्ही चाललेलो आहोत कास पठार बघायला. आणि त्याचा जो स्लॉट आहे तो 3 ते 6चा आहे. आणि मग आम्ही सकाळी 6 वाजता घरून निघलेलो आहे. मग तर रस्त्यामध्ये चहा नाश्ता वगैरे घेतला. सगळ्यांनी घरून नाश्ता बनवून आणलेला होता. सकाळी सगळे लवकर उठलेले होते. घरून नाश्ता वगैरे बनवून आणलेला होता. तो नाश्ता तिथं एका ठिकाणी केला. आणि आता चाललेलो आहे बामलोनी म्हणून आहे एक तिथं बोटिंग वगैरे तिथं करता येते. त्या ठिकाणी खूप छान वातावरण आहे, त्यामुळे आम्ही तिकडे चाललोय. आणि रस्त्यामध्ये हा डॅम बघा किती छान आहे. येताना आम्ही तो कव्हर करणार होतो, त्यासाठी आम्ही तिथं आता जाताना काही थांबलो नाहीत. मग त्यासाठी पुढे आम्ही चाललेलो आहे बामलोनीच्या दिशेने.
इतका सुंदर व्ह्यू आहे ना, खूप छान व्ह्यू आहे. दुपारी ऊन पडलेलं पण ऊन इतकं लागत नाहीये, मस्त वाटतंय.
Moonlight, summer sky, it was the best we ever had. And we'll stay young forever. We'll never have regrets. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop, as we shout from the top. We're gonna be two hearts running wild. We're gonna be, we're gonna be two hearts running wild.
आम्ही बामनोलीमध्ये उतरल्यानंतर 2 बोटी केल्या होत्या, कारण आम्ही 20 माणसं होतो, त्यामुळे एका बोटीत काही बसणं शक्य नव्हतं. त्यामुळे 2 बोटी केल्या, 10-10 माणसं डिवाइड केली एका बोटीमध्ये आणि सगळेजण आम्ही चाललेलो आहे <clears throat> दुसऱ्या साईडला. आणि इथं जे वातावरण आहे ना ते खूप छान आहे. दुपारची वेळ आहे पण तरी सुद्धा ऊन जाणवत नव्हतं, एकदम छान प्रसन्न वाटत होतं.
आज आलेलो आहे आम्ही इथं मंदिरामध्ये आणि हे आहे दत्तात्रय भगवानचं मंदिर आणि इथं शंकराचा हा नंदी आहे, त्याच्यामुळं पुढं शंकराचं मंदिर आहे वरती. आणि इथला जो व्ह्यू आहे ना तो इतका छान आहे, निसर्गरम्य वातावरण आहे, हिरवंगार आहे आणि इतकं छान आल्हाददायक वातावरण आहे ना इथं. दुपारचे वाजलेले आहेत तरी 12, पण ऊन लागत नाही आज <laughs> आणि छान वाटतंय. हे बघा माझ्या मागच्या साईडला हा जो आहे हा तलाव आहे आणि इकडच्या साईडला वरती मंदिर आहे. ब्राह्मीश्वर महादेव मंदिर हे आहे इथं. आणि आतमध्ये खूप अंधार आहे.
इथं ना ही गुहा बनलेली आहे, बाहेर नंदी आहे खाली आणि ही गुहा बनलेली आहे.
आज ना इथे लाईट नाहीये, लाईट गेलेली
लाईट
गुहेत
आहे,
गेले पावसामुळे भरपूर
आतमध्ये गेल्यानंतर जे शिवलिंग दिसतं, जाताना खूप अंधार होता कारण इथं 2 दिवसापासून पाऊस म्हणजे लाईट नव्हती, पाऊस खूप झालेला होता आणि लाईट काही नव्हती, त्यामुळे मग मोबाईलचं जे टॉर्च होतं त्याच्या उजेडाने मग आम्ही ते दर्शन वगैरे घेतलं.
त्याच्यामुळे ना खूप सुंदर इथं शिवलिंग आहे आणि खूप जुनं मंदिर आहे. बच्चे हटना, शौर्य हटना.
शिवलिंग खूप सुंदर आहे, खूप छान आहे, बघून मन प्रसन्न झालं, छान वाटलं. आणि मग आता आम्ही तिथून बाहेर निघतो.
ही ना अशी गुहा आहे याच्यामध्ये
सगळी ही गुहाच बनलेली आहे आणि याच्यामध्ये बिलकुल लाईट नसल्यामुळे अंधार खूप होता.
भरपूर मोठी गुहा आहे. हे असं वरती हे मंदिरच्या एका साईडला इथून निघतोय गुहेतून, खूप छान वाटतंय.
पुढे गेल्यानंतर गणपतीचं मंदिर आहे आणि गणपतीची मूर्ती सुद्धा खूप मोठी आणि खूप छान आहे.
एकमुखी दत्तात्रयाची मूर्ती का दादा? सासवडमध्ये आहे ना, नारायणपूरमध्ये? हा ना, ब्लॉग बना रही हूँ. हाँ बिल्कुल, हाँ सब्सक्राइब, हाँ सबसे पहले लाइक भी करना है. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब
खूप खूप आभार. इथे ना तीन नद्यांचा संगम आहे. एक आहे कोयना, कोयना, कांदाटी आणि इकडे आहे सोळशी.
कोयना, कांदाटी, सोळशी.
ही सोळशी नदी आहे ह्या साईडला. ह्या तिन्ही नद्यांचा इथे संगम होतो.
पाणी क्लीन वॉटर, नॅचरल नैसर्गिक वाटर है.
पाणी बघा हे किती स्वच्छ आहे आणि सुंदर आहे, साफ आहे.
ये पहाड़ी में पानी आता है ना, बारिश का पानी, उसका पानी, सही पानी हाँ, पी सकते हैं, अच्छा पानी.
पी सकते हैं. अजिबात घाण पाणी नाही, खूप स्वच्छ आहे.
जो धबधबा आहे दादा तो कुठे आहे?
तो धबधबा ह्या बोटीनं जायचं आणि धबधब्यापाशी जाऊन तुम्ही आंघोळ करून येणार, सगळं असं आहे.
अच्छा, आणि ह्या बोटीचा चार्ज किती आहे?
ते तिथं आहे बघा, काय चार्ज जास्त नाही. सगळं तुमचं दोन्ही पॉईंट होते, म्हणजे बोटिंग पण होते सगळं.
हे ऐक, आम्ही इथं आलोय आता Vasota lake side camping hotel Vanrai resort Munavale. आणि इथं आहे ना, इथं पण एक छान असा धबधबा आहे, वॉटरफॉल आहे. इथून बोटीने जायचं आहे आणि तो तिथं तुम्हाला धबधबा दिसत असेल बघा. हा धबधबा आहे इथं आणि बोटिंगनी तिथंपर्यंत जायचंय.
आम्ही इथं आलो होतो धबधबा बघायला, पण इथं आल्यानंतर कळलं की बोटीने जायला 1.5 तास त्या धबधब्यापर्यंत लागणार होता आणि यायला 1.5 तास लागणार होता आणि तितका वेळ काही आमच्याकडे नव्हता, कारण 3 ते 6 हा जो कास पठारावर जायचा वेळ होता तो मग आम्हाला तिथं जाता नसता आलं, म्हणून मग आम्ही इथं जायचं कॅन्सल केलं. इतक्या लांब येऊन सुद्धा आम्ही आता इथून माघारी जातो, त्याचं खूप वाईट वाटत होतं. कास पठाराकडे जाताना आम्हाला रस्त्यामध्ये हा डॅम लागलेला आहे आणि मग सगळ्यांनी आता धबधब्यात तर भिजता नाही आलं, मग आता डॅम खाली भिजायचं ठरवलं आणि सगळेजण पाण्यात उतरले.
ऐसे बोलो, आप बोलो, आम्ही चाललोय
आम्ही चाललोय कास पठार बघायला, त्याच्यासाठी
कास पठार बघायला, त्याच्यासाठी खूप मोठी लाईन आहे. ज्या बसेस इथं आपल्याला घेऊन जायला येतात ना, तिथं खूप मोठी लाईन लागलेली आहे. इतकी गर्दी आहे ना आज इथं. एक तर सुट्टीचा दिवस आहे, त्याच्यामुळे सुद्धा खूप गर्दी आहे. हे पहा. खूप खूप ही जी गर्दी तुम्हाला दिसते ना, ती पहा, तिथं ती बस जी उभी आहे त्या तिथपर्यंत जी गर्दी आहे तुम्हाला दाखवते. हे पहा, ही मागे सुद्धा बघा. आज इथं खरंच खूप गर्दी आहे. आता जायला किती वेळ लागतोय माहित नाही.
You said never let me go. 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 You said never let me go.
हे आहे जलविहार पाण्यात
You said never let me go.
पूर्ण पाणी इथं ना जिकडं बघल तिकडं फुलंच फुलं दिसतात, इतकी सुंदर फुलं आहेत.
No time to be scared.
बता के भागे हो गए?
नहीं नहीं, बिना बताए.
अच्छा, तो मम्मी यहीं आ जाएगी.
हाँ, तभी तो आसान कर दिया ना.
आम्ही चाललोय परत आता. कास पठार फिरून झालंय, थोडासा पाऊस पण सुरू झालाय. आणि दुसरं म्हटलं ना, बसला वरती येऊ देत नाहीयेत आणि आम्ही इतके लोक आहोत की आम्हाला बसही भेटत नाहीये, कारण गर्दी खूप असल्यामुळं ना बसलाही खूप गर्दी आहे आणि वेळेवर बस मिळत पण नाहीये. त्याच्यामुळे आम्ही सगळेजण चालत चाललोय आता जिथं पार्किंगमध्ये आमची बस उभी आहे. आत्ता आलोय पार्किंगमध्ये. ॲक्च्युली आम्ही चालत येत होतो, पण काय झालं तिथं एक ना बस उभी केली, बसमध्ये जागा नव्हती, पण आम्ही उभं राहूनच आलो तिथं. आणि कारण खूप वेळ झाला असता, मुलं पण सगळ्यांची बरोबर होती लहान लहान, त्याच्यामुळे मग ते बसवाल्याने बस पण थांबवली आणि बस मग त्याच्यामध्ये बसून आलो इथं आता पार्किंगमध्ये. आता आहे मोठा टास्क, बस कुठं लावली आमची ते शोधण्याचा, आणि ते चाललंय आता शोधायचं. सगळे जेंट्स आता बघतात की नेमकी बस लावली कुठं. चहा प्यायचा सुद्धा टाइम झाला, अर्ध्या लोकांना चहा प्यायचा आहे तर अर्ध्या लोकांना कुल्फी खायची. गिली देखो क्यों रो रहा है, गिली को क्या हो गया? गिली बताओ क्या हो गया आपको?
गिली को और आइसक्रीम खाना है।
आइसक्रीम खाना है? नहीं, आइसक्रीम नहीं खाना है.
अरे ये ऐसे ही है, कुछ कुछ और चाहिए
<laughs> गिलीचं रडणं बघ कसं आहे.
वो ये नहीं खाएंगे, ये वो हेल्दी कुछ नहीं खाएंगे।
गिली आप बोलो ना, आपको क्या चाहिए? आप बोलो, बोलो मुंह से बोलो आपको क्या चाहिए. <laughs> इथं सगळ्यांनी ना चहा पिण्यासाठी ब्रेक घेतलाय, सगळेजण चहा घेत आहेत, नाश्ता घेत आहेत. इथं स्वीट कॉर्न ना छान थांबले खाण्यासाठी.
वाडेकर बंधू कंदी पाडेवाल्या.
पेढा पेढा बोलो, पेढा ले रही हूँ.
ठीक है, ले लें.
दादा, किती झाले सगळ्यांचे? पण पेढा छान आहे बरं.
वाला काय?
आम्ही इथं आलोय पेढे घ्यायला.
भैया वो मैं खुला दे दो पहले.
वाडेकर बंधूंचा पेढा आहे हा, पण पेढा खूप छान आहे.
भाई खुला ले ला.
आप नहीं ले रहे हो?
पार्टी करेंगे, किसी के भी पप्पा से ना डरेंगे.
आम्ही आता थांबलोय जेवणासाठी आणि मी आणि सगळेच आम्ही इथं जेवण करतोय. जेवण केल्यानंतर मग पुढे जाणार आहे, पुढचा प्रवास आहे. तरी साधारणतः आम्हाला पोहोचायला <laughs> इथं जेवायला 1 तास लागेल आणि तिथून घरी पोहोचायचं म्हटलं ते 11 तरी वाजतील.
किसको है वो? अच्छा
भाजीची क्वांटिटी बघा, भाजीची क्वांटिटी खूप आहे याच्यामध्ये
हम लेट आए फिर भी हमारा जल्दी आ गया। हमने लेट ऑर्डर किया फिर भी जल्दी आ गया।
उससे वो वाला ऐड
आणि भाजी पण छान आहे इथली. आमचं जेवण झालंय आणि आता आम्ही परत चाललेलो आहे पुण्याला. जेवण छान होतं आणि क्वांटिटी सुद्धा खूप होती.
और अब हम ले रहे हैं छुट्टी और अब हम जा रहे हैं घर वापस।
हाँ,
इसको ठंडी लग रही है तो इसको अभी हम सबसे पहले ले जाके गाड़ी में।
ये गिली बैठेंगे गाड़ी में, ये है इनका नाम है गिली और ये इनको गाड़ी में लेके जा रही है, है ना गिली?
बहुत प्यारू सा बच्चा।
आप सो गए थे ना? हाँ, हमने देखा आप सो गए थे.
गिली आंटी कुछ बोल रही है?
नहीं, मुझे नहीं बोलना है.
ये हमेशा चुप है, सुनता भी नहीं वाला बैठे।
हाँ, नहीं, वो भागता है, भागता है.
तो बाय, चलो गिली,
बाय कर दो गिली, बाय कर दो.
गिली सबको बाय, फ्रेंड्स है सब, बाय करो अच्छे से।
<laughs> बाय. आणि आता चाललोय तर पुण्याला. पुण्याचा प्रवास आहे आता 1 ते 1.5 तास, 1.5 तासाचा प्रवास आहे म्हणतात. बघूया आता किती वेळ लागतोय. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. <laughs> आजच्या व्हिडिओमध्ये जी काही गंमत झाली मी ती सगळी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती अजून नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.